shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात देवांचे देव महादेवांना विशेष महत्त्व आहे. महादेवांना kalashtami तिथी समर्पित आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला kalashtami साजरी केली जाते. या दिवशी महादेवांचे उग्र रूप असलेल्या कालभैरवांची पूजाही केली जाते. कालभैरवांना काशीचा कोतवाल असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी उपवास करून भक्तिभावाने पूजा करणाऱ्या भक्तांच्या सर्व मनोकामना भैरव बाबा दूर करतात. त्याचबरोबर अकाल मृत्यूचं भयसुद्धा राहत नाही. कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी तीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे एकतीस मेला सकाळी नऊ वाजून अडतीस मिनिटांनी समाप्त होईल आणि ती उदयतिथीनुसार गुरुवारी म्हणजे तीस मे रोजी kalashtami साजरी केली जाणार आहे. या दिवशी आपल्याला महादेव आणि त्यांच्या पाचव्या उग्र स्वरूपाचं म्हणजे भैरव बाबांची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख साक्षात महादेव दूर करतात. आणि म्हणूनच आपल्याला kalashtamiच्या दिवशी कुत्र्याला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष यापासून आपल्याला मुक्तता तर मिळणारच आहे, पण त्याचबरोबर आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. kalbhairav हे महादेवांचे पाचवे उग्र स्वरूप मानले जाते आणि या दिवशी जर आपण व्रत केलं तर त्यामुळे शनी, राहू या ग्रहांचे जे आपल्या आयुष्यावर होणारे दुष्प्रभाव आहेत त्या प्रभावांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर अकाल मृत्यूचं भय देखील टळतं. kalbhairav हे तंत्रमंत्राचे देवता मानले जातात आणि या दिवशी जर आपण कालभैरवांची पूजा केली, सेवा केली, आराधना केली तर आपल्याला सर्व प्रकारच्या सिद्धीही प्राप्त होतात. कुत्रा ही कालभैरवांची स्वारी आहे आणि म्हणूनच जर आपण kalashtamiच्या दिवशी कुत्र्याची सेवा केली तर त्यामुळे kalbhairav आपल्यावर फारच लवकर प्रसन्न होतात. त्याचबरोबर कुत्रा हा केतू ग्रहाशी सुद्धा संबंधित आहे. ज्या रीतीने आपण पितृपक्षामध्ये गाईला, कुत्र्याला, कावळ्याला घास देतो म्हणजे काही खायला देतो, त्याच प्रकारे आपल्याला kalashtamiच्या दिवशी सुद्धा कुत्र्याला काही वस्तू ह्या आवर्जून खायला द्यायच्या आहेत.
ज्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोषसुद्धा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील तर त्या लोकांनी आवर्जून हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. घरामध्ये दोष की आपल्यामध्ये दोष म्हणजे काय, तर जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपली ग्रहदशा चांगली नसेल किंवा आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल तरीसुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या उद्भवत असतात. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जर असे काही विशेष आपण उपाय केले तर निश्चितच या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. तर आपल्याला kalashtamiच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायची आहे, देवपूजाही करून घ्यायची आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करता येणार. आपल्याला काय करायचं आहे, एक ताजी पोळीही तयार करून घ्यायची आहे. त्या अगोदर तुम्हाला एक आवर्जून गोष्ट सांगेल, कोणत्याही मुक्या प्राण्यांना तुम्हाला शिळं अन्न द्यायचं नाही आहे, कारण जर आपण शिळं अन्न कोणत्याही मुक्या जनावरांना दिलं तर त्यामुळे उलटे आपल्याला दोष हे लागत असतात. आणि कुत्रा हा kalbhairavांची स्वारी आहे, त्यामुळे चुकूनही तुम्हाला कुत्र्याला शिळं अन्न हे द्यायचं नाही. आपल्याला एक ताजी पोळी ही तयार करून घ्यायची आहे. त्याचबरोबर त्या पोळीवर आपल्याला थोडीशी साखरसुद्धा लावायची आणि अशी ही गोड पोळी आपल्याला कुत्र्याला खायला द्यायची आहे. जर तुम्हाला आवर्जून काळा कुत्रा भेटला तर त्यालाच ती पोळी खायला द्या. आता काही कारणास्तव तुम्हाला काळा कुत्रा नाही भेटला तर तुम्ही इतर कोणत्याही रंगाच्या कुत्र्याला ही पोळी खायला देऊ शकतात. आता तुम्ही बाहेर गेलेत आणि तुम्हाला पो-, तुमच्याकडे पोळी नाही आहे, मग तुम्ही काय करायचं, तुम्ही एखादा दुकानामध्ये एखादा बिस्किटचा पुडा विकत घ्या आणि तो पुडा खायला दिला कुत्र्याला तरीही चालणार आहे. अतिशय साधी आणि सोपी ही सेवा आहे, पण ही सेवा केल्यामुळे आपल्यावर kalbhairav हे प्रसन्न होणार आहेत. तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल की काही लोक आवर्जून आपल्या घरामध्ये काळा कुत्रा हा पाळत असतात. जर तुम्ही घरामध्ये काळा कुत्रा पाळला आणि त्याची दररोज सेवा केली तर त्यामुळे तुमच्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मक अर्-, नकारात्मकता, अर्थात काय तर तुमच्या घरामध्ये असणारा जेवढा पण वास्तुदोष आहे, त्याचबरोबर तुमच्या कुंडलीमध्ये असणारा ग्रहदोषांपासून सुद्धा मुक्तता ही मिळत असते. त्याचबरोबर kalashtamiच्या दिवशी कोणत्याही मुक्या प्राण्यांना तुम्ही त्रास देऊ नका, कारण जर तुम्ही कळत नकळत तुमच्याकडनं हा गुन्हा घडला तर त्यामुळे तुमच्यावर kalbhairav हे रुष्ट होणार आहेत. kalashtamiच्याच दिवशी नाही, इतरही कधीही तुम्हाला कोणत्याही मुक्या प्राण्याला त्रास हा द्यायचा नाही आहे.
उपाय अतिशय साधा आहे, पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष ह्या दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळते. कारण जेव्हा आपल्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष हे नसतात तेव्हा निश्चितच आपली प्रगती ही होणार आहे. म्हणून प्रत्येकाने kalashtamiच्या दिवशी कुत्र्याची ही सेवा जी आहे ती आवर्जून करायची. ही सेवा केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण होईल, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.